बहु अवघड आहे संत भेटी.
वा वा.
बहु अवघड आहे संत भेटी. हो बहु अवघड आहे संत भेटी. हो हो हो. परी जग जेठी, परी जग जेठी करुणा केली. ऐसे मर्म
वा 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 वा. जय हो.
ऐसे मर्म
काय नाही लक्षात राहिलं, टाळी तर राहिली. काय विजय भाऊ, कीर्तनाआधी लोक लई रेटाके खाके आते आणि ते जेवल्यामुळे ती रेंज राहत नाही कीर्तनाची. सात ते नऊ कीर्तन असतं ना ते लय गोड आहे. तिथं जेवणात पोटात अन्न नसलं ना मग लक्ष लागतं, पारच नसलं तरी लागत नाही बरं, थोडं तर पाहिजे. त्यात काय झाले, अभि सब रेटाके खाके आले, त्यामुळे आता वेळ झाली झोपेची. महाराज तुम्ही सांगता दुर्लभ गोष्टीन संत भेटीन, आम्ही एवढी फास्ट लाईफ कुणाला कळणार आहे आता. आता मग आम्ही असलं सांगायला सुरुवात केली, पण काय झालं, तारखा अशा डायऱ्या मोकळ्या राहायला लागल्या ना हे सांगितल्यामुळं, त्यामुळे थोडं आता ते नियोजन चेंज केलं. म्हणून आता घेर बदलना पडेगा. तुम्ही कसे म्हणले मगाशी दादा महाराज, मग आम्ही सांगतोय वेदांत हे ते सगळ्या गोष्टी, पण ते लोकांना कळा ना ते काय होते. तुम्ही मग दहा हजाराचा ड्रेस घेऊन जाताय, पण घेणारी दोनशे रुपयावालीच आहेत ना. किंवा कधी म्हणजे इथलं नाही सांगत बरं, मी आपलं सांगतोय तुम्हाला. म्हणजे आम्ही मग आता आम्ही जरी वेदांत घेऊन आलो, इथं ऐकणारी वेदांत आली आहेत, पण समोर एवढी बसलेली एवढीच, पण बाकीची म्हणते कुणी सांगितलं होतो बाबा एवढं डोक्यावर गेलं म्हणले सगळे. म्हणजे लोक दोनों तरफ से बोलते. रवी महाराज एवढ्या दिवस गातोय, फोर व्हीलर नाही घेतली तरी म्हणते का नाही घेतली, आणि प- आ, घेतली का? ऐका की आता नाही नाही आता घेणार आहे तर म्हणते छापतोय म्हणल्यावर घेईन, नाही तर काय करीन. म्हणजे लोक बोलते ना, दोनों तरफ से बोलते लोक. नाही घेतली तरी का नाही घेतली म्हणतात, आणि घेतली तर म्हणतात लई छापतोय. आता ते ड्युटीवर जायचे त्यांना, तेवढ्यात मी जीवे म्हणून आले ते इथं कार्यक्रमाला. लक्ष देऊ नाही का? आणि काही नाही, हेच आहे परमार्थ आणि प्रपंच याची सांगड बांधता आली पाहिजे, आणि त्यात व्यक्ती आनंद राहिला पाहिजे. आता हे समोर बाबा तुमचं वय बरंच असेल, पण अजून बी चेहऱ्यावर तुमच्या तेज आहे परमार्थाचं. त्यांनी परमार्थानं वाहून घेतलेली ती माणसं. आणि नम्र पाहिजे माणूस आयुष्यात. काय इथं अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. आणि इथं काय होते, उलट होते, माणूस नम्रच होत नाही. म्हणजे माणूस स्वतः झोकत नाही म्हणून दुसऱ्याला झोकवायचा प्रयत्न करतोय. आता आमच्या रविबाबांनी चाल गायलं कसं सगळ्या शेजनी पाया पडले. असा माणूस बघणं लय अवघड आहे आता. आता ते हृदयातून पडले, तुम्ही उगा नाही दाखवायसाठी. सांगायचं तात्पर्य एवढे आई, माझा आवाज येतो ना क्लिअर तुमच्यापर्यंत? ते आवाज कमी शिट्टी जास्त मारते, त्यामुळे मलाच थोडं ते गणित गावाला. तुम्ही नाराज नका होऊ, पण ते तुम्ही सुरुवातीला बरोबर केलं होतं नियोजन. अभि जैसा होईंगा वैसा होईंगा. ऐका ऐका, सांगायचं तात्पर्य एवढं आहे महाराज, तुम्ही प्रमाण दिलं, बहु अवघड आहे संत भेटी. याचं कारण आहे परिजग जेठी करुणा केली. संत उगाच भेटतात का? ए फक्त एकच चरण मांडणार आहे बरं का, मला छत्रपती सांगायचे. ऐका ऐका, काही गोष्टी दुर्लभ आहेत, त्यात शास्त्रात तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या. पहिला मनुष्य जन्म दुर्लभ आहे, दुसरी गोष्ट मुमुक्ष अवस्था दुर्लभ आहे, आणि तिसरी संत भेटी दुर्लभ आहे. व्याघ्र सिंहाचे दूध जोडे, चंद्र अमृतही हाती चढे, परी त्या हरिप्रियाची भेटी ना तुडे, हे दुर्लभ भाग्य गाडे मनुष्य, दुर्लभ आहे संत भेटणं. दुसरी गोष्ट, हे मनुष्य जन्म दुर्लभ आहे, पण मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे, इथं बसल्याने सांगा कसा मिळाला? आता आम्हाला माहिती असतं तर तुम्हाला कायला बोलावलं असतं. मनुष्य जन्म पाप करून मिळाला का पुण्य करून मिळाला? पापाने नरकाची प्राप्ती मनुष्य जन्म नाही, आणि पुण्यानं स्वर्गादी योगाची प्राप्ती मनुष्य जन्म नाही. ऐका ऐका, ए आई, एवढंही पाप अधिक नाही आणि एवढंही पुण्य अधिक नाही. पाप पुण्याचं पारडं ज्यावेळेस समान होतं तेव्हा मनुष्य जन्म मिळतो. हे दुर्लभ आहे बरं का. आता कुणी डायरेक्ट लिहून ठेवलं एवढं पाप आणि एवढं पुण्य, जमल आता मला सांगितलं कुणी मनुष्य जन्म आहे पुढचा? अहो मी सांगू शकत नाही. तर मनुष्य जन्म इतका अवघड आहे, आंधळ्याच्या हातात जसा कावळा सापडावा इतका दुर्लभ आहे. सांगू का, एक आंधळा आंघोळ करत होतं, आंघोळ करता करता डुबकी मारायचं. माझी भाषा जरा थोडी रफ वाटेल तुम्हाला, म्हणजे ती थोडी गाठवली तिकडली भाषा थोडी रगील वाटती, ते बोलताना वाटतं रागात बोलतं का काय नाही. तर पकवाच्या सुरुवातीलाच दबाकला. आता बघून जरा दाढी बॉडी बिडी हे जरा थोडंसं रागीटच दिसतंय वाटते. नाही नाही काय नाही काय नाही, जेवढा माणूस दिसायला रागीट आहे ना तेवढा तो मवाळ असतो आता. आणि परमार्थ साच आणि मवाळ मिथुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ऐका ऐका सचिन हो, मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे, आंधळ्याने आंघोळ करायला बसावं, सहज टाळी वाजवावी, रामकृष्ण हरी म्हणला, परत डुबकी मारली, परत वरती आला, परत टाळी वाजवली, परत डुबकी मारली, परत राम रामकृष्ण हरी म्हणला आणि परत टाळी वाजवली, आणि टाळी सहज कावळा आला. कावळा गावल का हो इकडं? मला तर इकडे पाहायला मिळाला आता कावळा. आमच्यात नाही असतील म्हणजे आता रात्री झोपले, ते कीर्तनात नाही, कावळे नाही. तसा कावळा चांगला प्राणी, एका डोळ्याचा लय दूर येतोय. पहिलं तो गे काऊ कुकत आहे, शकून गे माये सांगत आहे, उडरे उडरे काऊ तुझे पाहुणे पंढरी राव. तुमच्या इकडे माहिती नाही, आमच्या इकडे दाविलेले असतात दशक्रिया. त्या दशक्रियाला पिंडदान करत असताना काक स्पर्श झालाच पाहिजे, आणि नाही झाला तर महाराज अजून दहा मिनिटं प्रवचन वाढवा, महाराज अजून दहा मिनिटं प्रवचन वाढवा. माझे सारखी त्यांनी मला त्या दिवशी आयडिया दिली, म्हणजे महाराज असं करा ना, प्रवचन एवढं वाढण्यापेक्षा कावळाच पाळा ना.
नाही लक्षात आलं तुमच्या? मी म्हणलं आता नाही नाही इकडे सातारा पलीकडे बघा काही ठिकाणी कावळे पाळले बरं का, कावळे पाळले. तो कावळा जर शिवला, ऐका नाही तुम्ही, आहे माझं लक्ष बरोबर. वा वा. तो कावळा असा आहे, तो कावळा शिवला नाही त्याला असा म्हणजे जिथं ड्रायव्हर बाजूला मी बसतो तिथं ठेवायचा असा, मी प्रवचनाला जायचं, लय वेळ वाढली, भांडवल संपायला आलं, एक मिस कॉल द्यायचा. आता ह्याच्या पुढे काय बोलता नाही गड्या, कावळा काय शिवला नाही, आता एक काम कर, मग लगेच ड्रायव्हर आणतो कावळा शिवून आणतो. कावळा शिवला की पुंडलिक वरदा नाही, लय लोड घ्यायचा नाही. असं असं अवघडच असे. तुम्हाला सांगतो कावळा सापडतोय तुम्हाला आता हे सहज रामकृष्ण हरी म्हणता कावळा सापडला. ए रामकृष्ण हरी म्हणता सहज कावळा हातात आला. तेवढ्यात राजाने सांगितलं, प्रधानजी इस राज्य में जो कोई कौवा पकड़ेगा उसे पाच हजार रुपये. सुनील महाराज किती? पाच हजार. आता माणूस लोभी मी का होईना, मला जसं सहा ते आठ कीर्तन गावला सोडला असतं का? म्हणजे डबल होते ना गणित. पाच हजारला एक कावळा, दौंडी पिटी याच्या कानावर आलं, तो म्हणला गड्या पाच हजारला एक कावळा, एक गावलाय, किती जमा झाले? पाच हजार. अजून एक पकडतो म्हणजे किती होते? तुम्ही घाबरले मला. अरे मी तुमच्या गावात आहे, तुम्ही माझ्या गावात आहे बाबा. धडा बोलायचं, फ्रेश राहायचं, टेन्शन नाही नाही. इधर कोई किसी का नहीं, याद रखो. तुम्ही जर सरपंचाचा संसाराचा टेन्शन कीर्तनात घेऊन बसले ना, होतच नसते परमार्थ बघा. ते प्रपंचाचं ते प्रपंच सगळं चालवते, ते कर्माने होणार आहे. खऱ्या अर्थानं हा परमार्थ तसा नाही होणार, इथं करावा लागणार आहे. इथं उभं बसावं लागणार आपल्याला, ऐकावी लागेल कीर्तन. कधी जड कीर्तन ऐकणार ना, पण तीच उद्धाराला लागणार नाही, लक्षात घ्या. ते ऐकावं लागेल, सवय करावी लागेल. ऐका आई, ए दहा दहा हजार म्हणजे बरोबर आहे, आता तुम्ही दोन दोन ए दोन प्रकार म्हणजे किती होते? दहा. बरं पहिला टाळी बाजून पाणी पकडला. आता तिथं काय पिशवी आहे का हो? ठेवलं पुढं असा का ठेवला मनुष्य दुर्लभ सांगतो. ए का ठेवला? आता पहिला कसा पकडला? एकदा दाखवा कसा नेमका. हा जम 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 बरोबर. असा टाळी वाजून पकडला. आता म्हणला अजून एक पकडतो. संतोष भाऊ पुन्हा एकदा रामकृष्ण हरी म्हणलं, ऐकता का? हा पुन्हा एकदा रामकृष्ण हरी. आणि अशी टाळी वाजवली, टाळी आलाच नाही, काका खेळला गेला. बाबा देह काकटाळी नाये, पावला देह
पावला देव
पावला देव ककतारी नारी.
न घडो ते उपाय घडो आले,
न घडो घडो आले, न घडो ते उपाय घडो आले.
वा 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 वा.
नगड ते उपाय घडो आले, नगड ते उपाय घडो आले.
पावला हा देह काकटाळी नाये,
पावला देव नगरी नाही, पावला देह नगरी नाही, पावला देव नगरी.
वाजवा टाळीन मग काय आता. पावला हा देह काकट टाळी न्याय, न घडे ते उपाय घडो आले. कावळा सापडणं सोपं आहे का? अरे हातात आला नाही पण का खेतला बी गेला, एवढा मनुष्य जन्म दुर्लभ आहे, दुर्लभ आहे. सर्व देहा माझी पाहो, अति दुर्लभ मनुष्य देहो, याची प्राप्तीचा संभव तो अभिप्राव अति नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना. मोकळेप्रमाणे खेळा, काही टेन्शन नाही घेऊ.
यामध्ये दुःख यातना.
रवी बाबा ते आता ड्युटी गेल्यात, अभी ड्युटी तुम्हारी नाही का? मी कुठं बी किधर लई पाठी, मी आपलं तेवढंच पाठ करून आलोय, जेवढं करून यायचे तेवढं, लई टेन्शन घ्यायचं नाही. नाही आया तर मी रेटा घेते नाही का. एक मुसलमानाची आणि एक मराठ्याची जाते बसली, ती म्हणली भाभी तुम बोल की. त्या लोकांना ते कसलं थोडंसं बोला फवारण्या करायला लागतात ना, रोग पडत नाही मग. नाही भाभी म्हणली वंश तुम्हीच म्हणा, वंशला बी काय येईना आणि भाभीला बी काय येईना. म्हणले माई वंश तुम्ही म्हणाच. आता जातेवली गाणी पुढे पहिली सुंदर होती, जरा गोड होती, थोडं इफेक्ट ठेवा, गोड होती, त्या गाण्यात भाव होता, त्यात खऱ्या अर्थानं आविर्भाव निर्माण, त्यात करुणा होती. ऐका ऐका. आणि मग ती अशी लिकीचं लग्न असायचं, तिकडे ती जातेवली गाणी चालायची, लेक अशी बसायची, वरमाई मोखरच दमायची, दमली नसली तरी दमले दाखवायची, तिकडे वरबाप येऊन बसायचा. हा लक्ष देऊन ऐका बरं का. आणि त्या अंतकरणातला ठाव चुकायचा आणि मग ती जातेवली गाणी सुरू व्हायची. ती गाणी म्हणता म्हणता पोरगी मेहंदी काढता काढता तिच्या डोळ्यात पाणी यायचं. ती म्हणते आई काय गाणं चाललंय बघ ना, अगं आयुष्यच उभं राहिलं ग समोर. कन्या बागडणी परी करी माहेरची आठ, काका सदा प्रेमान शुभमंगल सावधान, धुडू धुडू धावायाची सोनुली गती अंग, अनपित्याची माया उसरे गतीच्या नाही, छोट्या भावासाठी हो काका सदा प्रेमा शुभमंगल साव, माय दुरून पाहत आली तुळसी पाणी, आठवीता बालपण माया पाझरणी डोळे राण प्रेमा मंगल सावधान. निम्म्या आईचे डोळे भरून आले. ये तो शुरुआत है, अभी तो बहुत दूर जाना है. कीर्तन कसे परंपरा मोडली नाही पाहिजे. अभंगाचं पहिलं चरण घेतलं पाहिजे. घेऊ आपण, पाचच मिनिटात येतो. ऐका ऐका, सांगणार आहे का छत्रपती? निश्चित सांगणार. नाही आया तभी रेटा घेतला. त्यांना माहिती आता, त्यांना ते गणित कळले. ती मुसलमानाची आणि मराठीची म्हणले, भाभी तुम बोलो. भाभी म्हणली, वंश तुम्हीच म्हणा. वंशनी ठेवला जाते भात. हल्लीच्या ग काळात शेती करायला ट्रॅक्टर, माझा ग बंधू राजा बंबईचा डॉक्टर. बोले अभी तुम बोलो. ती म्हणली बंबईचा डॉक्टर. ती म्हणली जिधर जिधर तेरा भाई उधर उधर मेरा भाई. वैसा चाबी हो गया, उन्हें जमा तभी उन्हें बराबर. हे जमलं पाहिजे बरं का, हे लय कमी जणांना जमतं. मला बाप मला नेहमी कीर्तनात म्हणतो, उभा राहिल्यावर म्हणतो, गड्या तू टेन्शन न घेऊ, असं पाठीवाट ठेवतो, तुला नाही जमलं तरी रिटून. म्हणले एवढे काय ज्ञानी नाहीत म्हणले लोक, थोडी फारच आहेत त्यांना गाथा पाठी, थोडी फार आहे त्यांना ज्ञानेश्वरी माहिती. अहो काही लोकांना अजून ज्ञानेश्वरी बी माहिती नाही हो. ज्ञानेश्वरी ग्रंथ भारतातला आहे, महाराष्ट्रातला आहे, आपला आहे, माहितीच नाही. बरं एवढं जाऊ दे, लोकांना कीर्तन बी नाही माहिती. तुम्ही लय भाग्यवान आहेत. काही जण म्हणतात महाराज संपलं का तुमचं भजन, मग त्याला कीर्तन बी कळा नाही, याला कीर्तन म्हणतात. आणि तुमची तारीख घ्यायची. अरे म्हणलं येड्या तारीख काय घ्यायची, तू फोन केला तुला भजन आणि कीर्तन कळा ना, आणि तू म्हणतो हे संपलं का भजन. ह्यातलं नाही नाही, हे खरंही बरं का. आणि कीर्तनात लोकांना रंगवणं लय अवघड झालंय, लय इतकं चॅलेंजिंग काम आहे कीर्तनाकारासाठी. नेमकं काय सांगावं, इथं कीर्तनाचा कार्यक्रम ठेवा आणि पलीकडच्या पटांगणात तिला बोलवा. नाही कळलं का तुम्हाला अजून? तिचा कार्यक्रम ठेवा, सबसे का हा कळलं आता तुम्हाला. अहो नाही नाही, इथली नाही उठून जायची, पण तिकडं वावटळलं. कीर्तनाला आलेली माणसं सात्विकच आहेत, लक्ष देऊन ऐका. महाराज ऐसा बोलो कुछ तभी, तुमच्या भानगड मी गेलो नको. मुमुक्षुन मनुष्य जन्मन ते सांगितलं म्हणले रोजच सांगणार आहे आम्हाला. ऐका ऐका, हे मनुष्य जन्म दुर्लभ आहे, त्याच्या पुढची अवस्था मुमुक्षु इतकी दुर्लभ आहे. मुमुक्षु भेटणं लय अवघड आहे. मुमुक्षु म्हणजे मोक्षमिच्छिती ती मुमुक्षत्वा. घराचे सगळे दरवाजे लावल्यानंतर घरात दिवा लावलाय आणि आता दिवा विझू न देणं. बघा बरं का, घराचे दिवा दरवाजे लावल्यावर दिवा विझणार का? नाहीच विझणार. पण खिडक्या दरवाजे उघडे आणि मग दिवा लावा. आता दिवा विझू न देणं म्हणजे मुमुक्ष अवस्था आहे, लई दुर्लभ आहे. एकादशीच्या दिवशी हे बघा, प्रतिकूल परिस्थितीत परमार्थ टिकवणं लय अवघड आहे. अनुकूल परिस्थितीत कुणी बी करल. माईक सिस्टीम असल्यावर चांगलंच कीर्तन होणार आहे, नसल्यावर कीर्तन करतो तो खरा मुमुक्षु आहे.
नाही कळलं का तुम्हाला? हा, पैसे चांगले मिळाल्यावर अर्धा तास कोणी मी वाढून घेईन, पण जिथं एक रुपया मिळणार नाही तिथं बारा वाजेपर्यंत कीर्तन करेल ते मुमुक्षु आहे. आता कळलं का तुम्हाला? हे दुर्लभ आहे, बरोबर नो गावकर बाबा? थोडा मेरा आपला गणित मोकला राहतंय काय, तुम थोडा समज केले आम्ही. ते असं जरा थोडं असं बरं असलं चांगलं आहे, म्हणजे असं हायटेड गडी आल्या आल्याच पर्सनॅलिटी पडली नाही, खरं चांगलं असं असं चांगलं राहायचं. फॅन्सी धोतर, फॅन्सी उपरणं, बळच दळींद्रगत नाही राहायचं. चांगलं. हे बघा माझं कसलं एक नंबर आहे का नाही? एम्ब्रॉयडरी आहे विजू भाऊ, आमचं विजू भाऊ बघा एकदम फॅन्सी धोतर, जॅकेट बिकेट, दिसाय गडी देखना एकदम. आमचं तिकडे संतोष भाऊ गोप बीप गळ्यात अंगठ्या बिंगठ्या, ते लय लोड घेत नाही. उनको मालूम है एक दिन जाने का है, ये सब रखने का किधर. नाही वाटली तर कधी एखादी आम्हाला बी देत जा, आमचं काय नाही तसं. म्हणजे म्हणणं आहे काय का नाही, प्रेम आहे, ही प्रेमासाठी माणसं आली. अहो, माझ्या आईबापाचे निघताना इकडे फोन नाही येत, तेवढी या माणसांचे मला फोन येतात, महाराज तुम्ही कुठं आले? ही काळजी करणारी माणसं आहेत. अहो रक्ताच्या नात्यापेक्षा काही नाती मोठी असतात आयुष्यात. जिथं रक्ताची नाती कामाला येत नाहीत ना, ए तिथं अशी नाती असतात, दोन शब्द बोललं तरी प्रेम वाढतो आयुष्यात. अजून काय कमवायचं आम्हाला, काय कमवायचे? इथं बावकी बावकी सोबत राहीना, सख्खा भाऊ सोबत राहीना सख्ख्या भावाच्या. इथं बांधा बांधून एक फुटावरी भांडणं आहेत लोकांची. आणि ती बसल्या बसल्या परत काय म्हणतात, ते दोन भाऊ एकत्र आले पाहिजेत. कुठले? हा आता हे जमलं तुम्हाला, क्या बात आहे. अरे तू एकत्र नाही तर तिकडं कुठे एकत्र करतो? आता आमची तर राहिलीच नाही बरं का भावकी. तुम्ही आम्हाला विचारणार हमारी नाहीच रे, आम्ही डायरेक्ट पॅनल बदलून इकडं आलो. आणि त्यात.